2, 3, start.
नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा, आणि नवीन नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. आम्ही आलेले आहे बघा इथं मंचुरियन घेण्यासाठी आलेले आहे. बघा इथं मल्हार चायनीज या ठिकाणी आलेली आहे. बघा, आम्ही आता इथं पहिल्याच वेळेस इथं आम्ही मंचुरियन घेत आहे. ज्यांना काही कोणाला पाहिजे असेल तिथं चायनीज आणि बरेच काही आयटम आहेत, मंचुरियन आहे आणि चायनीज बरेच आहेत. तुम्हाला जर वाटलं तर इथं या प्रत्यक्ष आणि अंगणवाडी रोडवरच आहे आणि चौकामध्येच आहे दुकान हे आणि टावर लाईनला आहे. बघा बघा, हे मालक आहे. दोन गोष्टी बोला, काय काय तयार करता तुम्ही? बोला की जोरात बोला.
चायनीजचे सगळे पदार्थ.
जोरात बोला. चायनीजचे पदार्थ कोणते कोणते, एक दोन सांगा.
Noodles, rice, triple rice, Schezwan rice, triple rice, triple rice, Manchurian, soup.
Noodle, rice, Schezwan rice, triple rice, Manchurian, Soup. बस बघा, इथं या ठिकाणी तुमच्या सेवेसाठी इथं नवीन वर्षामध्ये पदार्पण झालेले आहे. खास तुमच्या सेवेसाठी, खास सर्वांची आवड असल्यामुळे सर्वांच्या आवडीनुसार हे मल्हार चायनीज ओपन झालेले आहे बघा अंगणवाडी रोडवरच. आणि या ठिकाणी ज्यांना का खायचं असेल तर या ठिकाणी आपला स्वाद घेऊ शकता, आनंद घेऊ शकता. आणि पाडव्यानिमित्त ओपन केलेले आणि त्यांच्या मल्हार चायनीजला जास्तीत जास्त त्यांची अजून शाखा हो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करू आणि त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं दुकान प्रसारित हो आणि जास्तीत जास्त या ठिकाणी गर्दी हो आणि संपूर्ण देशामध्ये त्यांची शाखा हो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. बघा, या ठिकाणी ते यांचं दुकान आहे या ठिकाणी आणि इकडे पूजा, आजच पूजा झालेली आहे. बघा, बरेच ठिकाणी आयटम भरपूर आहेत. जवळ प्रत्येकाचे मी जर आयटम सांगत बसलो तर जवळपास 1-1.5 तास लागेल. तुम्ही इथे या आणि आस्वाद घ्या. हा व्हिडिओ आवडला लाईक करा, जा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके बा, असेच नवीन नवीन ब्लॉग करतो. बाय.